ये सर. अजिबातच चालता येत नाही का?
नाही, असं धरून चालावं.
अच्छा.
पायच उचलत नव्हता.
पायच उचलत नाही. बस. पायात कुठं कळ लागते?
इथे लागते, इथे कमरात.
कमरेत लागते ना? लचक बसली होती का?
नाही, लचक नव्हती बसली.
हं? बस झोप. बघू काय. सरळ पूर्ण पायावर उचलायचा. या, पाय उचलत नाही आता परत. मोकळे. दुखत नाही ना?
नाही.
हां, या चला. आता काय वाटतंय? दुखतंय कुठं?
नाही. नाही.
नाही दुखत? खाली बसून उठून बघा बरं. हां, उठा. पहिलं असं यायचं का?
नाही.
येत नव्हतं ना?
नाही.
ठीक. किती मिनिटात फरक पडला तुम्हाला? पाचच मिनिटं लागली असते.
पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट.
हां, पाच मिनिटं लागली. पाच मिनिटामध्ये या बाईला आराम पडलाय. आणि किती दिवसापासून त्रास होतो तुम्हाला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवसापासून. सर्व प्रकारचे उपचार करून थकला असाल तर एक वेळ Ganpat Maval पेन रिलीफ सेंटरला अवश्य भेट द्या.